नमस्कार, यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी आज तुम्हाला बनवून दाखवणार आहे शेंगदाण्याचे लाडू कशा पद्धतीने बनवायचे ते दाखवणार आहे. हे बघा, शेंगदाणे घेतलेत अर्धा किलो मी. हे निवडून घ्यायचे आणि भाजून घ्यायचे आहेत सगळ्यात आधी. तर आता मी हे शेंगदाणे भाजून घेणार आहे. शेंगदाणे भाजून घेताना मंद आचेवर भाजायचे आणि वेळ लागला तरी चालेल, मंद आचेवर भाजून सारखे हलवत राहायचे, म्हणजे जळालेले पाहिजे नाही. आणि बघा भाजले चांगले, ब्राऊन कलरचे झालेत. हे पहा, हे असे कुरकुरीत झालेत एकदम. आणि आता हे काढून घेऊया, पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत असे. आणि आता मी हा गूळ आहे तर हा गूळ कापून घेते सुरीच्या साहाय्याने. कापून घेणार आहे जेवढा लागतोय तेवढा. हा अर्धा किलो गूळ आहे आणि महत्त्वाचं म्हणजे हा काळा गूळ आहे. असं कापून घेणार आहे. तोपर्यंत एकीकडे आपले शेंगदाणे थंड होतात. ते अर्धा किलोची ढेप होती गुळाची, त्यातली मी अर्धी बरोबर घेतली, म्हणजेच अर्धा किलो शेंगदाण्याला पावशेर गूळ घेतलेला आहे. आणि हा अर्धा गूळ आता ठेवून शेंगदाणे थंड झालेत. आता त्याचे वरचे छिलके काढून घेऊया आपण. असे चोळून मस्त पाकडून घेऊया. असं मिक्सरच्या भांड्यात घेऊया. ह्या मिक्सरमध्ये लावणार आहे, पण असं सारखं एकसारखं फिरवणार नाही, तर एक फिरकी दिल्यावर थांबणार. असं फक्त आता ते मी काढून घेते आणि गूळ टाकून घेते. हे बघा, आता गूळ टाकते त्यात. आता हे एक वाटी काजू टाकते मी, हे पिस्ता टाकते आणि हे बदाम टाकते एक वाटी आणि शेंगदाणे टाकते. हे बघा, चांगलं झालंय आता. जास्त बारीकही केलेलं नाही आणि खूप मोठं पण ठेवलेलं नाही. हे बघा, आता आपण हे त्या परातीमध्ये काढून घेऊ शेंगदाण्याच्या. आणि आता हे हाताने मिक्स करते चांगलं. आणि कुणाला अशक्तपणा जाणवत असेल किंवा हिमोग्लोबिन कमी झालं असेल तर रोज हा एक लाडू खा, खाल्ला तरी पुरेसा आहे. खूप हे पौष्टिक आणि रुचकर असतात, शरीराला शरीराला फायदेशीर असतात आणि म्हणूनच मी बनवलेत. आणि तुम्ही काजू बदाम तुमच्या आवडीनुसार टाका, जास्त टाकले तरी काही नाही किंवा नसतील तरी नुसतं गूळ शेंगदाण्याचं लाडू बनवले तरी चालतील. आता ह्यात आपण तूप टाकूया चांगलं. आणि आता ह्याच्यात तूप टाकते मी. हे बघा, दोन चमचे तूप टाकलेले मोठे मोठे. आता हे हाताने मळून घेते मी. आता हे चांगलं मिक्स केले तुपामध्ये आणि आता आपण लाडू बनवायला सुरुवात करूया. हे असे एक एक लाडू करून घ्यायचे आणि तुम्ही पण नक्की करून बघा. ड्रायफ्रूट तुम्हाला जेवढे आवडतील तेवढे आणि तसे टाका आणि खूप पौष्टिक आणि रुचकर असतात हे लाडू आणि हे कोणीही खाऊ शकतं, घरात सगळेच खाऊ शकतात. आणि जर कोणाला घरात शुगर असेल तर गूळ कमी घाला आणि खाऊ शकता गूळ कमी घालून. आणि लाडू कसे झालेत हे मला नक्की सांगा. सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक शेअर करा. बनवून घेते आणि मग तुम्हाला सगळे लाडू झाल्यानंतरच दाखवते. ठेवून टाकायचे आणि रोज सकाळी स सर्वांनी घरातील एकेकाने एक एक लाडू खायचा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.